Bhiwandi तालुका वळगावचे सेलू माता 40+ क्रिकेट संघाचे अध्यक्ष व उद्योगपती भानुदास सेठ मधुकर भोईर यांचा वाढदिवस स्वर्गीय भगवान सेठ व स्वर्गीय मधुकर सेठ मंगळ कार्यालयावर वळ येथे वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. भानुदास सेठ मधुकर भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आणि हे कार्यक्रम सेलू माता 40+ क्रिकेट संघ, उजाळा क्रीडा मंडळ, ओम साई सेवा मंडळ, सेलू माता क्रीडा मंडळ व ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळा विद्यार्थ्यांसाठी शाळेची बॅग, PT uniform तसेच खाऊ वाटप, अंगणवाडी शाळा येथे विद्यार्थीसाठी स्कूल बॅग, जिल्हा परिषद शाळेमध्ये वळपाडा येथे एक कॅम्प्युटर आणि खाऊ वाटप, तसेच जिल्हा परिषद राहनाळ इथे विद्यार्थ्यांसाठी कॅम्प्युटर, वह्या, खाऊ वाटप आणि शेतकरी महिला मंडळ वळ यांना साऊंड सिस्टम, मुक्ताई भजन मंडळ यांना 10 जोडी टाळ असे विविध वस्तू देण्यात आले. आणि भानुदास सेठ मधुकर भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी देवेश पाटील, भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक प्रकाश टावरे, कल्याण डोंबिवली माजी नगरसेवक वरुण पाटील, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, राजकीय पक्षाचे नेते, मित्रमंडळी आणि नातेवाईक, ग्रामस्थ मंडळ उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हा, बस बस बस.
दिवा लावू प्रकाशाचा, समाजाच्या उन्नतीचा आणि समाजातील सर्व प्रगत लोकांचा. तसेच यांचा वाढदिवस साजरा Bhiwandi महानगरपालिका नगरसेवक सन्माननीय प्रकाश टावरे साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिका नगरसेवक सन्माननीय वरुण पाटील साहेब यांचं स्वागत. प्रमोद भोईर. आपल्या गावचे प्रभारी सरपंच सन्माननीय सचिन पाटील, आपल्या गावचे सरपंच सन्माननीय राम भोईर साहेब यांचं, समाजसेवक सन्माननीय बाळाराम भोईर यांचं स्वागत. संजय पाटील. नरेंद्र पाटील यांना मी विनंती करते. माजी सरपंच सन्माननीय जगदीश पाटील साहेब यांचं स्वागत. उपतालुका प्रमुख चक्रधर पाटील यांचं स्वागत. उपसरपंच कोनगाव संजय कराळे यांचं स्वागत होत आहे. मी कमलताईला विनंती करते की पुष्पगुच्छ शाल देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. अशा एका दानशूर व्यक्तिमत्वाचा आणि इथे सत्कार होत आहे. ती खंबीरपणे उभी राहणारी एक बहीण असते आणि ह्या बहिणीचा इथे स्वागत सन्मान होत आहे. उद्योगपती चंदू सावळा यांचं स्वागत नरेंद्र पाटील, भरत शेठ माने यांचं स्वागत. जयवंत पाटील यांचं स्वागत होत आहे. सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन.
सेलूआई तिच्या चरणी प्रार्थना करेन की येणाऱ्या काळामध्ये भानुदास शेठ भोईर यांना उत्तम आरोग्य लाभू दे, त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये उद्योग असेल, त्याचबरोबर राजकारण असेल, या दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांना उत्तम असं यश लाभू दे आणि चांगली समाजसेवा त्यांच्याकडनं घडू दे. कारण की समाजसेवा करण्यामध्ये भोईर कुटुंब अग्रेसर असतोच. आज दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे आरोग्य कॅम्प हे लावत असतो. खरं तर या गावासाठी हे आरोग्य कॅम्प खूप गरजेचे आहेत भाऊजी, कारण की तपासणी दरवर्षी एकदा तरी केली पाहिजे. कारण की या गावामध्ये ज्या प्रकारे म्हणजे लोक लाईफ एन्जॉय करतात, खातात पितात, तर त्यांना दरवर्षी एकदा तरी आरोग्याची तपासणी करण्यात आली पाहिजे. कारण की खरंच अनेक गावांमध्ये आम्ही फिरतो, मी देखील एका गावामध्ये राहतो, त्या गावाचं नेतृत्व करतो, परंतु जे वातावरण या वळगावामध्ये सर्वांनीच म्हणजे भोईर कुटुंब असेल, पाटील कुटुंब असेल, हे सर्व लोकांनी मिळून जे तयार केलेलं आहे. निवडणुकीमध्ये 5-6 दिवस, 10 दिवस, 15 दिवस काय करायचं ते करत असतील, परंतु 5 वर्ष एकत्रित येऊन
उपस्थितांच्या साक्षीने आज इथे वाढदिवस साजरा होत आहे आणि केक कापत आहे. केक कापून त्यांचा
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
यांचं दप्तर वाटप आणि त्याचप्रमाणे सर्व मित्रमंडळ यांना विनंती. सगळ्यांनी साहित्य आपल्या जवळ ठेवायचं. कम्प्युटर प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक व्यक्तीचा शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक विकास व्हावा हे उद्दिष्ट आणि त्यांना आपण शुभेच्छा देऊया. वृक्षाप्रमाणे फुलावे, यश उत्कर्षाची शिखरे आपण पार करावी. साथ आणि शुभेच्छा. सर्व विद्यार्थ्यांना इथे
येत आहे. विद्यार्थ्यांसाठी घर त्यांच्या जवळ असल्यामुळे त्यांचं तिथे लक्ष असतं त्या शाळेवर, जिल्हा परिषद शाळेवर. खूप खूप असं दरवर्षी खूप खूप शुभेच्छा.
MH 04 NK 2229.
वाटप करणार आहेत. टाळचा स्वीकार करत आहेत.